हॉल फिनिक्स परिसरातील संचालकांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे मंदिर व बार यांच्यातील वाद या वादात मंदिराच्या स्थापनेबाबत गंभीर आरोप आले आलेत बारच्या संचालकांच्या मते मंदिर वीस जुलै दोन हजार चोवीस मध्ये हनुमानाची मूर्ती बसवून गेले होते त्यांचा किंवा धर्मादाय आयुक्तांकडे अधिकृत या मंदिराची स्थापना फक्त पैशाची उकळणी करण्याच्या उद्देशाने मंदिरामुळे संत महंतांनी प्रशासनाला प्रश्न विचारला होता की धार्मिक ठिकाणी जवळ दारूचे दुकान आणि रेस्टॉरंट चालवण्यास परवानगी कशी दिली जाते त्यामुळं फिनिक्स रेस्टॉरंट आणि बारला हटवण्याची मागणी करण्यात आली होती पत्रकार परिषदेत बारच्या संचालकांनी दोन हजार फुटेज सादर केलं ज्यामध्ये त्या ठिकाणी कोणतंही मंदिर अस्तित्वात नसल्याचं दिसत आहे दोन हजार वीस पासून रेस्टॉरंट व बार सुरू असल्याचे पुरावेही त्यांनी दिले त्यामुळे मंदिराचं स्थापत्य आणि त्यामागील हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय सध्या या प्रकरणामुळे प्रशासनाची भूमिका महत्वाची ठरणार आहे बारचे संचालक प्रशासनाकडून निपक्ष तपासाची अपेक्षा करत आहेत तसेच मंदिराच्या स्थापनेची चौकशी व्हावी आणि त्याच्या अधिकृत नोंदी तपासाव्यात अशी मागणी देखील केली आहे प्रशासनाने या प्रकरणाचा योग्य तो तपास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त आहे आता प्रशासन यावर कोणती भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सातपूर नमस्कार माझं नाव आकाश कुमत फिनिक्स रेस्टॉरंट ची पूर्ण मॅनेजमेंट मीच बघतो ज्यांच्या नावावर लायसन्स आहे उमेश पवार ते मालेगावला असल्यामुळे हॉटेलचे पूर्ण देखभाल पण मीच बघतो काही दिवसांपूर्वी मला असं समजलं की इथं हनुमानाची मूर्ती आणून बसवण्यात आलेली आहे त्याचं कारण असं होतं की तुमचं दुकान हटवण्यासाठी यांनी हे कट कारस्थान रचलेलं आहे आम्हाला त्रास देणारे इथलेच काही व्यवस्थापक आहेत त्याच्यात थोडक्यात एक दिनेश पाटील म्हणून झाले अजून एक वैश्य म्हणून लोक आहे सुरुवातीला जेव्हा आम्ही तर दुकान टाकणार होतो त्या टायमिंगला त्यांनी आम आमच्याकडे पैशाची पण मागणी केली होती की तुम्हाला आम्ही सगळं कायदेशीर करून देतो आम्हाला तुम्ही पैसे द्यावे पण आम्ही जेव्हा लिगल सगळ्या गोष्टी असताना तर आम्ही त्यांना पैसे द्यायचं कारण काय जेव्हा माणूस कुठे चुकतो तेव्हा तो पैसे देतो त्यानंतर मग त्यांनी अर्ज केले तुमच्या पेपरला बातमी दिली नंतर आम्ही सगळी माहिती काढलं असं समजलं की सीसीटीव्ही फुटेज पण आमच्याकडे आहे सातव्या महिन्यातली पण त्याच्यात पण ते मंदिर दिसून नाही ते तर महंतांचं म्हणणं असं की वीस तारीख वीस दोन हजार वीस पासून तिथे ते मंदिर आहे मग ते फुटेज मध्ये दिसायला पाहिजे होतं ना मग त्यानंतर आम्ही अजून सखोल माहिती घेतलं असं समजलं की धर्मादाय त्यांच्या कार्यालयात आम्ही अर्ज केला तिथली ती माहिती मागवली तर त्या त्यांच्या रेकॉर्डमध्ये श्रीराम शक्तीपीठाच्या रेकॉर्डमध्ये ही कुठे सातपूर नाईस बिल्डिंग मध्ये हनुमान मूर्ती असल्याचं दिसून येत नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन त्या संस्थेचा पण पाच वर्ष झाल्या पाच वर्ष ऑडिट न झाल्याचा रिपोर्ट पण आमच्याकडे आहे त्या पाठोपाठ आम्ही एमआयडीसीला पण अर्ज केला होता की तुमच्याकडे कुठे असं रजिस्टर मंदिर असल्याची तुमच्याकडे नोंद आहे का तर त्यांनी आम्हाला उत्तर असं दिलेलं की आम्ही कुठल्याही प्रकारची एम मध्ये कुठल्याही भूखंडावर मंदिर स्थापन करण्यासाठी परमिशन आम्ही देत नाही आणि हे सगळं पेपर आउट झाल्यानंतर हॉटेल वरती काही लोक अज्ञात लोक पाठवायची नाईस मरलेस लोक कि आम्ही तुमचे प्रकरण आता थांबवू आम्हाला त्यांनी पैशाची डिमांड केली तर आम्ही त्यांना नकार देऊन टाकला की आम्ही कायदेशीर लढाई लढू इथून पुढं आणि दुकान आहे तिथंच आम्ही चालू ठेवू आता या संदर्भात तुम्ही पैशाची या संदर्भात तुम्ही पैसे नाही तशी तक्रार नाही कारण अण्णा माणस येऊन भेटायचे ना आम्हाला ओळखीतला माणूस असतं ठीक आहे आम्ही समजू शकतोय तर ते मेसेज द्यायचे की असं सुरुवातीला बोलले ना नाही संकुलचे दोन अधिकारी तुमच्याकडून सुरुवातीला मग त्यांचं नाव सांगितलं दिनेश पाटील व्यवस्थापक त्या संदर्भात तुम्ही तक्रार दिली नाही देवा नव्हती दिली आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही देऊ नाही शकत ते आम्ही लिगल आमचं लायसन लिगल असेल तर होईल आमची जागा कायद्यात बसत असेल तर होईल नाहीतर नाही होणार बिल्डिंग सगळ्यात महत्वाची माहिती अशी द्यायची की जेव्हा यांनी आमच्याकडे पैशाची मागणी केली तेव्हा आम्ही उत्तर त्यांना असं दिलं की वरती तर ऑलरेडी बार चालू आहे तो बार तर रात्री दोन दोन वाजेपर्यंत धांगडधिंगाड चालतो तिथं हे इथल्या सगळ्या लोकांना माहिती त्यांना विरोध नाही करते आज आम्ही चार महिने झाले दुकान चालू करून आमचं इथं दुकान नको आहे म्हणून बुजून सगळ्या गोष्टी ठरवून हटवण्यासाठी काय आणि धर्मादाय आयुक्तातील कार्यालयातील पण काही अधिकारी यांना मॅनेज आहे आम्ही त्यांच्या दें धर्मादाय आयुक्त कार्यालयात त्या दिवशी गेलो होतो माहितीसाठी सह आयुक्तांकडे तर तिथे एक अधिकारी आला सह आयुक्त साहेबांनी त्यांना विचारणा केली की हे प्रकरण काय आपल्या रेकॉर्डला हे दिसून येतंय का तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं आपल्याकडे या मूर्तीची कुठलीही नोंद नाहीये पण मी त्या दिवशी जागेवरती गेलो तिथं मला मूर्ती दिसून आली तुम्ही तिथं जागेवर जातच का बरं तुमच्याकडे नोंदच नाही प्रश्नच येत नाही ना मी उमेश भगवंतराव पवार नाईस मध्ये मी दोन हजार वीस साली शॉप घेतला त्यावेळेस तिथं मंदिर नव्हतं मूर्ती होती आता दोन हजार चोवीस मध्ये जुलै मध्ये ती मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे तसं मी सर्व रेकॉर्ड पण आपल्या सर्वांना देत आहे धर्मदाय आयुक्तांनी पण मला पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तिथं असं मंदिर नाही आहे आणि तसंच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी पण मला पत्र दिलेलं आहे की तिथं अशी काही मंदिरची आम्ही परमिशन दिलेली नाही आणि आम्हाला देताही येत नाही त्याच्यानंतर जो बिल्डिंग प्लॅन आहे बिल्डिंग प्लॅन मध्ये पण असं कुठेही उल्लेख नाहीये की त्या ठिकाणी मंदिर आहे बाबा आणि दोन हजार चोवीस जुलै महिन्याचं हे फुटेज आहे माझ्याकडे की त्या दिवशी पण इथं कुठलीच मूर्ती नव्हती जी आता ठेवण्यात आलेली आहे हे आपलेच कारणाने आणि हे धर्म आयुक्तांच्या इथं पण नोंद नाही शक्तीपीठाचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी आमचं हो मंदिर पहिले होतं मंदिर आता फुटेज मध्ये दिसायला पाहिजे ना, ना सर्व वर फुटेज मध्ये मध्ये जुलै पर्यंतची माझ्याकडे आता फुटेज आहे त्याच्यामध्ये मंदिर वगैरे असं मूर्ती वगैरे काहीच ठेवलेली नाही दोन महिन्यापूर्वी ठेवण्यात आली जेव्हा आमच्या एक्साईजच्या डिपार्टमेंट चे अधीक्षक साहेब वगैरे सर्वे, सर्वे करायला आले होते त्यावेळेस पण मूर्ती नव्हती म्हणूनच मला परमिशन मिळालेली आहे आज मूर्ती तिथं ठेवण्यात आलेली आहे म्हणून हे सर्व आपल्याच भाऊबंधाने सगळं उचललेले असतात आपले भाऊबंध म्हणजे कोण कोण त्रास देणारे नाही सर असेल ज्यांच्याकडून तुम्ही गाळा घेतला ते मी नाही सांगू शकत मला कोणाला कोणाच नाव इथं मेन्शन करायचं नाही आहे पण या बिल्डिंग मधले प्रिमायसेस मधलेच मला लोकांसाठी त्रास द्यायचा मागे मग कशी आपण असं पण आरोप केला होता त्यामध्ये आपल्याला काही पैशाची मागणी पण झाली तिथं मला जेव्हा दुकान सुरू करायचं होतं इथं त्यावेळेस तशी माझ्याकडे डिमांड केली होती पण मी त्या गोष्टीला मी विरोध केला होता मी म्हटलं माझा तर इथं कुठलाच पेपर इल्लीगली नाहीये मी कुठल्याच गोष्टीला बांधलेलं मनुष्य किंवा येत असतो जर कुठे काही इलिगली करत असतो पण अशी कुठलीच गोष्ट माझी इलिगली नाही आहे म्हणून मला तिथं परमिशन मिळाली आता आपलं मंदिर वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आपलं वायुष्यचवण्यासाठी ते प्रति लागत तिथं मंदिर पहिली गोष्ट तर मंदिर नाहीच तिथं मूर्ती ठेवली आणि तिच्यापेक्षा मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये म्हणून ते माझं घर मंदिर झालं असं नाहीये सर ती मंदिराची मूर्ती तिथे म्हणताय तुम्ही मूर्ती ठेवलेली ती काढायची की नाही हे मी नाही सांगू शकणार ना कारण जिन्याच्या खाली हनुमानाची तिने मूर्ती आणून ठेवली आहे हेच मला योग्य पटत नाही आणि तेही उत्तरमुखी आहे ते आपणच ठरवायचं आता आपणच सर्व गोष्टी दिलेल्या आहेत पेपर म्हणजे आपणच ठरवा हे योग्य आहे काय तुमची काय मागणी आहे माझी काय मागणी नाही माझी काही मागणी नाही माझ्याला जे चुकीचं असेल तर मी माझी दुकान बंद करेल अंदर रास्ता असेल सर्व गोष्टी निघाली माझी दुकान सर्वांनी मिळून तसं आपण पेपर मध्ये सगळ्यांनी मिळून परत बातमी देऊन व्यवस्थित चालू करण्यात नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा